नमस्कार मित्रांनो, आमची सुरक्षा रक्षक मंडळामध्ये तुमचं स्वागत आहे. सध्या सुरक्षा रक्षक मंडळाने नोटिफिकेशन जाहीर केले सुरक्षा रक्षकांच्या मागणीसाठी, तेही या प्रकारे आहेत. सुरक्षा रक्षक मंडळाने नोटिफिकेशन जाहीर केले ते मेट्रो रेलसाठी काही सुरक्षा रक्षकांची मागणी केलेली आहे. या स्थापनेसाठी 19 सुरक्षा रक्षकांची आणि 35 महिला सुरक्षा रक्षकांची मागणी केलेली आहे. तरी प्रतीक्षा यादीवर सर्व सुरक्षा रक्षकांनी प्रतीक्षा यादी खुली करण्यात येत असून 6/5/2025 रोजी संध्याकाळी 4 वाजेपासून ते दिनांक 8/5/2025 सकाळी 10 वाजेपर्यंत मंडळाच्या ॲपवर प्रत्यक्ष यादीवर ऑनलाईन हजेरी नोंदवावी. जे सुरक्षा रक्षक खालील निकष पूर्ण करत असूनसुद्धा प्रत्यक्ष यादीवर पसंती दर्शविणार नाहीत किंवा पसंती दर्शवूनसुद्धा निवडीकरता हजर राहणार नाही, अशा सुरक्षा रक्षकांना कामाची गरज नाही असे समजण्यात येऊन त्यांच्याविरुद्ध शिस्तभंगाची कारवाई प्रस्थापित करण्यात येईल, याची नोंद घ्यावी. निवडीचे निकष म्हणजे त्यांची सिलेक्शन प्रोसेस कशा प्रकारे असणार हे या प्रकारे. शैक्षणिक पात्रता इयत्ता 10वी पास असणाऱ्या सुरक्षा रक्षकांची निवड केली जाईल. वाशी व कल्याण शाखेतील प्रतीक्षा यादीवर असलेल्या सर्व सुरक्षा रक्षक यांना शुक्रवारी दिनांक 8/5/2025 रोजी सकाळी 10 वाजेपर्यंत प्रत्यक्ष यादी खुली करण्यात येत असून मंडळाच्या ॲपवर स्पेशल एम्प्लॉयर यावर आपली ऑनलाईन हजेरी नोंदवावी. हे प्रकारे मंडळाची नोटीस निघालेले. जे कोणी वेटिंगवरती असतील त्यांनी लवकरात लवकर प्रत्यक्ष यादीवरती आपली हजेरी नोंदवावी. जय हिंद.